वीडियो जो बना, किससे पूछ के वीडियो बना रहे हैं?
क्यों? किसको पूछने का?
किससे पूछ के वीडियो बना रहे हैं?
किसको पूछने का?
किससे पूछ के वीडियो
किसको पूछने का?
बनाएगा? वीडियो बना, वीडियो। हेलो, वीडियो बनाएगा ना?
मारो मारो, चलेगा, मारो.
बना, हाँ बना वीडियो, बना बना वीडियो, बना वीडियो, चल बना वीडियो, बना वीडियो, बना बना वीडियो, बना बना वीडियो।
बना रहा, बना रहा, मारो. हाँ.
नारायणा पंखा, ये यहाँ पे एक ऑटो वाला है, ये बदतमीजी कर रहे हैं, मेरा पैर कुचला, उसके बाद ये वीडियो बना रहे खड़े होके।
एका महिलेने ऑटो रिक्षा चालकाला मारहाण केल्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. यावेळी ऑटो रिक्षा चालकाला या तरुणीनं अतिशय क्रूरपणे चप्पलनंही मारहाण केली आहे. ही घटना बेंगलुरू येथे घडली आहे, जेव्हा पंखुरी तिच्या पतीसोबत दुचाकीवरून प्रवास करत होती. रस्त्याने जात असताना पंखुरीच्या स्कूटीला रिक्षा लागली आणि तिच्या पायावरून चाक गेलं असा दावा करत तिने रिक्षा चालक लोकेशला जाब विचारायला सुरुवात केली. वादाच्या वेळी लोकेशने घटना रेकॉर्ड करण्यास सुरुवात केली, तेव्हा तिने लोकेशवर हल्ला केला. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, ही तरुणी रिक्षा चालकाला धमकावत आहे. बनेगा व्हिडिओ, चल बना व्हिडिओ, तू व्हिडिओ बनवशील का, जा व्हिडिओ बनव. या महिलेने पुढे वारंवार तिच्या चप्पलने लोकेशला मारहाण केली व त्यापुढे ती कॉलवर कुणाला तरी कॉल करून ड्रायव्हरचा गैरवर्तन करत असल्याचं सांगताना ऐकू येत आहे. लोकेशने सांगितल्याप्रमाणे की जेव्हा ती महिला स्थानिक भाषेऐवजी हिंदीमध्ये वाद घालत होती तेव्हा त्याने रेकॉर्डिंग सुरू केले, मात्र मूळ व्हिडिओमध्ये कुठलाच भाषेचा वाद ऐकू येत नाही. दरम्यान अटक झाल्यानंतर मात्र पंखुरी आणि तिच्या पतीला चांगलीच अद्दल घडल्याचं दिसतंय, कारण या मारहाणीच्या व्हिडिओनंतर आणखी एक व्हिडिओ व्हायरल होतोय, ज्यामध्ये हे जोडपं ऑटो चालकाची माफी मागताना आणि त्याच्या पाया पडताना दिसले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.